जय बाळा मित्रांनो, आता आलतो बघा शिवण्याला. सरपंच हो दादा मालक गाडगे आहे आपलं जोडीदार मित्र आहेत सगळं आहे आपलं, म्हणून म्हणलं जाऊन मस्त जरा बसून थोडा वेळ असतं आपलं येणं जाणं असतं. येवा यांचं डेअरी आहे, कार्यालय आहे. बघा जरा कसं कसं आहे, जरा आपण बघू जरा बाहेर नेले आहे, जरा काम असते त्यांच्या मागे. ऑफिस आहे बघा इकडं, मस्त आहे बघा. बोला साहेब, मग काय करता, तुमच्याकडे काय असते काम? हा? वह्या भरायचं असतंय, वह्या भरायचं काम असतं यांच्याकडे. आहे चांगलं आहे. बघूया जरा आपण कसा कसा रंग बिंग आहे सगळा साहेबांचा जरा. नमस्कार साहेब, काय करता तुम्ही? तुमच्याकडे काय काम असतं इथलं? हा, इथलं तुम्ही काय काम करता? इथलं ही काय कशाच काम असतं तुमच्याकडे? नाही नाही, अहो लाजायला लागले हो साहेब, लाजायला लागले होते. तेव्हा इकडे असते, तेव्हा डेअरी चेकिंग चालू आहे इकडं. हो साहेब, हो साहेब नमस्कार. काय करता काम तुम्ही? शॅम्पल यांच्याकडे शॅम्पलचा चेक करायचं इकडे तिकडे असतं. तुमच्याकडे काय असतं? तेव्हा इकडे एक साहेब आहे.
Route supervisor.
Route supervisor आहे होय. आहे चांगलं आहे बा, डेअरी आहे, मुक्ताई मंगल कार्यालय आहे यांचं. बघू जरा कसं कसं बाहेर चाललंय काय. दूध कसं वाटायला ते बघ. एक मिनिट हा. कसा दानका चालू आहे बघा बाहेर दुधाचा बघा. दूध बिध भरते ते करते मस्त आहे बघा. ओ जय बाळा माऊली. तेव्हा गाड्या बिड्या येते त्या दुधाच्या, चालू आहे बघा. बाहेर असं आहे मस्त मध्ये बघा. ठीक आहे की गाडी लागली दुधाची येऊन आता भरायला चालू आहे. कार्यालय आहे इकडं, ऑफिस आहे इकडे, गणेश मंदिर आहे. त्यावेळा इकडे कार्यालय आहे बघा, मुक्ताई मंगल कार्यालय. काय लग्न बिग्न असले का मोठं लॉट हॉल आहे. तुमची काय लग्न बिग्न कोणाची मुलांची मुलीची कोणाची पाहुण्याची असली तर सांगा जावा, नंबर लागतोच खाली त्यांचा. सगळी व्यवस्था बघा, पाण्याची याची त्याचे मस्त जेवणाची व्यवस्था असते सोय. तेव्हा वरचा मजला आहे अजून, वर जेवणाची सोय आहे व्यवस्थित सगळे. हे कार्यालय आहे बघा इकडं असं मस्त आहे कार्यालय, मोठा लॉट हॉल आहे बघा. लय मोठा हॉल हो, किती बी तुमची माणसं येऊ द्या, लय मोठा हॉल आहे. हो नाव मुक्ताई मंगल कार्यालय, मस्त आहे बघा कार्यालय. बघा कुणाची लग्न बिग्न असली तरी कर जावा सर, पण अजून सगळे व्यवस्था असते बघा, सगळी खाण्यापिण्या जेवणाची मस्त मध्ये सोय असते बघा.
लय लांब नाही हो, सांगोला अकलूज रोडला शिवण्यातच आहे बघा ते. शिवण्यापासून काय अर्धा किलोमीटर पुढं मूळ रोडला, वाकिंगच्या शिवण्याच्या मध्येच आहे बघा कार्यालय यांचं. हे काय रोड हवेलाच, तेव्हा हवे रोड पुढे गेलाय, हवेला जाय. चालतंय, सांगा जावा कोणाचे काय असलं काय हे लग्न बिग्न असली काय केले तर सगळं व्यवस्था असते बघा, सांगायचं.